मंडळी, ही गोष्ट तुम्ही कधी ऐकली आहे का? वाल्मिकी ऋषींनी जसं रामायण लिहिलं होतं तसंच हनुमानाने सुद्धा रामायण लिहिलं होतं. ही गोष्ट नारद मुनींनी जेव्हा वाल्मिकीला सांगितली तेव्हा वाल्मिकी ऋषींना भयानक राग आला आणि वाईटही वाटले. ते म्हणाले, तो तर मर्कट कुळातला, त्याने कसं काही रामायण लिहिलं? आणि रागाने ते सर्वत्र हनुमानाला शोधू लागले. शोधत शोधत ते पोहोचले कर्दळी वनात. हनुमानापुढे उभे राहून वाल्मिकी ऋषींनी विचारले, होय रे हनुमंता, तूही रामायण लिहिलंयस म्हणे? हनुमानाने नम्रपणे हो म्हणून सांगितले आणि केळीची 7 पाने समोर मांडली. त्या पानांवर अत्यंत सुवाच्य अक्षरात हनुमानाने रामायण लिहिलं होतं. रामायण वाचल्यानंतर वाल्मिकी ऋषी अक्षरशः रडू लागले. हनुमान म्हणाले, का रडताय ऋषीवर, काय झालं? वाल्मिकी म्हणाले, अरे तू लिहिलेल्या रामायणात काही चुका आहेत का ऋषीवर? नाही रे, तू लिहिलेलं रामायण इतकं सुंदर आहे की हे रामायण वाचल्यानंतर माझं रामायण कुणीही वाचणार नाही. या गोष्टीचं दुःख होऊन मी रडत आहे. हनुमान म्हणाले, चिंता करू नका ऋषीवर, मी आताच हे रामायण नष्ट करतो, कारण माझा राम माझ्या हृदयात राहतो. पण जगाला समजलं पाहिजे की रामामुळे वाल्याचा वाल्मिकी झाला. ही गोष्ट जगापर्यंत पोहोचवण्यासाठी हनुमानाचे रामायण नष्ट झाले.